हॅलो.
बोला.
नमस्कार sir, H D F C bank through बोलते आहे.
बोला, कशाला केलाय phone?
Sir, personal loan regarding call केला आहे. ऑफर चालू आहे आत्ता. नऊ पॉईंट नव्याण्णवचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे रिड्युसिंगमध्ये आणि बॅलन्स ट्रान्सफर टॉपअपचा पण ऑप्शन आहे सर.
मग मी काय करू?
जर तुमचं एक्झिस्टिंग लोन असेल हाय रेटने सर, तर बॅलन्स ट्रान्सफर होऊ शकतो ना, लोन मर्ज होऊ शकतात.
बर, कधीपासून होत आहे आपलं?
काय म्हणताय?
कधीपासून व्हायला लागले म्हणलं असं?
आता हे सर ऑफर आहे ती रेट कमी झाला आहे त्याची आहे. मग समजा जर आता रेट कमी झाला आहे आणि जर आधीचा रेट तुमचा जास्त असतील, दोन तीन लोन चालू असतील, वेगवेगळ्या रेटनी ई एम आय पे करत असाल तर मर्ज करून भेटेल ना आता.
हं.
तुमचं कोणतं लोन वगैरे चालू आहेत का?
का हो?
लोन कोणते चालू आहेत का तुमचे सर?
का बरं म्हणाले?
काय म्हणताय?
का तुम्ही काय विचारताय?
म्हणजे सर याच्यासाठी विचारते आहे की आता personal loan, credit card outstanding, app loan आणि ओडी आपण त्याचा म्हणजे मर्ज करून देतो आहे ना, म्हणून विचारलं सर.
बरं, कधीपासून देत आहे?
काय म्हणताय?
कधीपासून देत आहे म्हणलं हे?
तुमचे आहेत का कोणते लोन चालू सर?
अहो मी
किंवा फ्रेश अमाऊंटसुद्धा भेटून जाईल.
कसली अमाऊंट?
फ्रेशमध्ये सुद्धा अमाऊंट भेटून जाईल आणि जर लोन चालू असतील तर मर्जसुद्धा करून दिलं जाईल.
कसलं काय नेमकं मला समजत नाही तुम्ही काय म्हणताय ते.
आता समजा जर तुमचे जुने लोन कोणते चालू असतील ना, दोन तीन जर लोन आहेत तुमचे आणि त्याचा तुम्ही वेगवेगळ्या रेटनी वेगवेगळे ई एम आय पे करताय ना, तर ते क्लोज करून तुम्ही एकच लोन चालू ठेवू शकता.
हं.
म्हणजे एकाच रेटमध्ये एकच ई एम आय पे होऊन जाईल.
बरं. त्याच्यात त्याच्यात
आणि जर कोणतं लोन चालू नसेल आणि फ्रेश अमाऊंट हवी असेल तर तीही भेटेल.
त्यात माझा काय फायदा?
आता सर वेगवेगळा जर रेट तुम्ही पे करत असाल वेगवेगळ्या ई एम आय तर इंटरेस्ट रेट जास्त जातो ना.
हं. हं. मग
तुम्हाला आहे का सर रिक्वायरमेंट?
माझा फायदा असेल तर घेईन.
कोणते लोन चालू आहेत सर तुमचे?
हां.
लोन कोणते चालू आहेत?
कोणते लोन चालू आहे?
हां.
आहेत वाटतं कसले तरी ह्याच्यात मोबाईलचे.
फ्रीजचे, वॉशिंग मशीनचे.
त्यात सर बॅलन्स ट्रान्सफर नाही होत. Personal loan, credit card outstanding, O D आणि ॲप लोनचा होतो.
हं.
हां.
मग मग कसं करावं लागेल मग?
तुम्ही काय करता सर, जॉब की बिझनेस?
जॉब करता.
अच्छा, किती सॅलरी आहे सर?
आहे सतरा हजार काय.
अच्छा, मग तुम्हाला आत्ता कितीची रिक्वायरमेंट आहे?
हं. का बरं?
आत्ता कितीची रिक्वायरमेंट आहे असं म्हटलं सर मी.
ओके. तुम्ही किती देणार?
आता बँक तर सर एक लाखपासून ऐंशी लाखपर्यंत देते, पण तुमची जेवढी सॅलरी असेल त्याच्या सत्तर टक्के अमाऊंट फंड करते बँक.
हं. बरं. त्याला काय तर लागत असेल ना?
हो, तीन महिन्यांची सॅलरी स्लिप, सहा महिन्यांचं bank statement, Aadhaar card photo, PAN card photo, passport size photo आणि मेल I D लागतो सर.
हं. हं. बरं. अजून?
तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये जॉब करताय सर?
अजून काय लागते सांगा.
नाही, एवढंच लागतं सर. आपण सिक्युअर्डमध्ये लोन करत नाही ना, अनसिक्युअर्डमध्ये करतो, त्याच्यामुळे बाकीचे काही डॉक्युमेंट्स आपण घेत नाही. हे जे के वाय सी डॉक्युमेंट्स आहेत तेच लागतात फक्त.
काय लागतं?
आपण जास्त म्हणजे तुमचे आता समजा होम लोन वगैरे करायचं असेल किंवा सिक्युअर्डमध्ये लोन करायचं असेल तर प्रॉपर्टी पेपर वगैरे असे काय काय घेतात ना डॉक्युमेंट्स, तसं आपण घेत नाही सर.
हां.
फक्त Aadhaar card photo, PAN card photo वगैरेच घेतो.
का बरं? हां. त्याच्यावर होते का?
तुम्हाला कितीची रिक्वायरमेंट आहे सर?
त्याच्यावर होते का?
हां,
त्याच्यावर होते का म्हणलं?
काय म्हटले? मला आवाज नाही आला सर.
त्यावरती होते का?
सॅलरी स्लिप सर तुम्ही मला पाठवून द्या, मी हवं तर तुम्हाला सांगते तुमच्या सॅलरीमध्ये किती लोन होऊ शकतं. पण तुमची जर सत्तर हजार सॅलरी आहे तर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तेवढी भेटून जाईल ना सर.
बरं. हं, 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 हं. किती तेच म्हणतो ना मग, किती देणार तुम्ही?
आता बघा आपल्याला काय आहे सर, आता कंपनी जर ना तुमची लिस्टेड असेल तर मग तिथून तुम्हाला म्हणजे रेट कमी भेटून जातो जास्त आणि सत्तर हजारामध्ये नाही म्हटलं तरी तुम्हाला म्हणजे वीस पंचवीस लाखापर्यंत म्हटलं तरी भेटू शकते. पण काय आहे, तुमचे ऑब्लिगेशन वगैरे ते सुद्धा कन्सिडर होतात ना, ते बघा बघावे लागतात आधी.
हं. हं, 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 हं.
तुमच्या सॅलरीवर तर सॅलरी स्लिपवर तुमचे ऑब् हे अलाउन्सेस वगैरे ते चेक केले जातात.
हं.
तुम्हाला किती हवी होती अमाऊंट सर?
नाही नाही तुम्ही काय म्हणले सतरा किती टक्के भेटते म्हणले?
हां, काय म्हटले? आवाज ब्रेक होतो आहे सर.
किती टक्के भेटते म्हणले तुम्ही?
नऊ पॉईंट नव्याण्णवचा रेट आहे. आता समजा पंधरा लाख घेतले ना सर, नऊ पॉईंट नव्याण्णवचा फिक्स रेट भेटून जाईल तुम्हाला, जो आता क कुठे रेट त्याच्यामुळे. आणि जर दहा लाखाच्या पुढं अमाऊंट असेल, म्हणजे अकरा लाख बारा लाख वगैरे, तर आणि जर आतमध्ये अमाऊंट असेल दहा लाखच्यापेक्षा कमी तरी अकरा साडे अकरा, म्हणजे जिथं चौदा पंधरा वगैरे रेट लागतो ना तिथे ऑफरच्यामुळे कमीच लागणार.
हो. बरं.
हां,
अजून?
तुम्हाला किती रिक्वायरमेंट आहे ते तर सांगितलंच नाही सर तुम्ही.
मॅडम सगळं सांगेन हो मी. रिक्वायरमेंट सांगेन, काय काय लागतं ते सगळं सांगेन. मला काय म्हणायचं आहे,
हां
तुम्ही जो रेट ऑफ इंटरेस्ट देताय
हां
ते जरा जास्तच वाटायला हो.
सर, अहो हा रेट आत्ता कमी झाला आहे, नाही तर साडे दहा अकराच्या पुढंच रेट आहेत.
हां.
हा न्यू इयरमुळे कमी झाला आहे.
बरं. मग कसं कसं करायचं मग?
काय म्हणताय?
मग कसं मग? हां.
मी हवं तर तुम्हाला सर व्हॉट्सअप इन करून ठेवते, ऑफर पाठवून ठेवते. जेव्हा तुमचा प्लॅन असेल तेव्हा मला मॅसेज किंवा कॉल केला तरी नक्की चालेल.
हां. मग तो नंबर तुमचा नसणार ना, ते तुमच्या कंपनीचा असणार.
हा माझाच आहे सर, माझ्यापाशीच असतो, व्हॉट्सअपला सुद्धा आहे, करू शकता मॅसेज तुम्ही.
हं, हं. तुमचा पर्सनल नंबर आहे का?
हां, हो पर्सनलच आहे हा, आमच्याकडेच असतो सर.
तुमच्याकडं कंपनीचा असतो, तुमचा पर्सनल नंबर थोडी देणार तुम्ही मला.
नाही नाही, असं काय नाही आहे, आमच्या मोबाईलमध्येच हा नंबर आम्हाला दिलेला असतो सिम कार्ड.
तेच ना मग कंपनीने दिलेला आहे ना.
हो, पण ते आमच्या नावावरच आम्ही घेतो.
मग तुम्ही थोडीच कंपनी सोडली की तुम्ही नंबर तुम्ही कंपनी सोडली की नंबरच सोडणार.
बॅलन्स फक्त ते करतात. कंपनीने एवढ्या लवकर कुठलं सोडतं आहे, आत्ताशी तर जॉईन झाली आहे.
फ्रेशर आहेत का तुम्ही?
फ्रेशर नाही आहे, तशी बरेच महिने झाले.
हं, बरेच महिने म्हणजे
हां, पण सोडण्याचा वगैरे काय प्लॅन नाही आहे, तसा काही इश्यू नाही आहे सर.
छत्तीस छत्तीस महिने झाले का अठ्ठेचाळीस?
काय म्हणताय?
छत्तीस महिने झाले का अठ्ठेचाळीस महिने झाले म्हणलं?
सहा सात महिने झाले.
अहो मग फ्रेशरच झाली की मग.
फ्रेशर नाही आहे, आता कितीतरी महिने झालेत म्हटलं फ्रेशर कसं म्हणायचं सर?
म्हणजे ह्या कंपनीत तुम्ही ह्या म्हणजे चालू कंपनीमध्ये सहा सात महिने झाले का?
थोडंफार नॉलेज आहेच की. हो.
आणि पु जुना एक्सपिरियन्स किती आहे?
तो पण आहे एक दीड वर्षाचा, पण आता त्याचा म्हणजे हे काय नाही आहे ना.
नाही नाही, तुम्ही फ्रेशर आहेत हो.
तुम्ही रिक्वायरमेंट मला अजूनही सांगितली नाही आहे सर.
ते सांगेन ना सगळे. तुम्ही अजूनही फ्रेशरच आहेत. तुम्ही काय पहिल्याचे दीड आणि आत्ताचं दीड, आत्ताचा अर्धा महिना.
बरं ठीक आहे, फ्रेशर्समध्ये जरी असले तरी लोन करून दिलं म्हणजे बास ना सर.
हम्म, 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 हम्म. अहो मग तुम्ही सगळी प्रोसेस तुमच्या सिनियरला विचारणार, तो सिनियर दुसरंच काहीतरी सांगत बसणार.
मग असं नाही आहे, आता आम्ही डॉक्युमेंट्स घ्यायची कामं करतो आहे, फाईल अपलोड करायची कामं करतो आहे, पण जेव्हा कुठली पण फाईल तुम्ही बँकेत स्वतःहून जाऊन दिली काय आणि आमच्यापाशी फाईल दिली काय, शेवटी पुढे क्रेडिट मॅनेजरकडेच फाईल जाते आणि ते आम्हालासुद्धा द्यावी लागते ना सर.
हो का?
मग आता पुढं आर एमपासून जे रिवॉर्ड येतील ते आम्हाला माहिती असतात किंवा सांगतात ते, तेव्हा आम्ही सांगू शकतो ना तुम्हाला. डायरेक्टली एंडिंगपर्यंत प्रोसेस तर नाही करू शकत. आणि जे पण कन्व्हर्सेशन होतं ते बँकेच्या ऑफिशियल मेलवरून तुमच्या मोबाईलवरतीच होतं सर.
हम्म, हम्म, हम्म. आमच्या मेलवरतीच होणार, मी ते त्याचा विषय नाही.
काय म्हणताय?
आमच्या मेलवरतीच करणार तुम्ही जे करायचे ते.
हो, म्हणजे आता प्रोसेस काय आहे, आता आम्ही इथं सगळं स्वतःहून काही करत नाही ना, म्हणजे जेवढं कन्व्हर्सेशन होतं म्हणजे बँकेच्याच मेलवरून तुम्हाला मेल येऊन जातो किंवा मॅसेज येऊन जातो.
हम्म, हम्म.
डिस्बर्समेंटची प्रोसेस करताना सुद्धा मेल तुमच्या मोबाईलवरती येतो, तो तुम्हीच प्रोसेस करायची असते. म्हणजे आम्ही आमच्याकडून तर काही करत नाही ना सर. असं नाही की तुम्ही फाईल दिली आणि डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे आले, असं तर होत नाही.
म्हणजे ते कंपनी थ्रूच होणार ना तुमचं? तुमचं पर्सनल काय नसणार आहे.
हां, काय?
कंपनी थ्रूच होणार सगळं, तुमचं पर्सनल काय नसणार आहे.
हां,
मग कंपनीचा काय उपयोग आहे आम्हाला? तुमचा पर्सनल नंबर भेटला तर काहीतरी उपयोग तरी होईल.
ठीक आहे, मी तुम्हाला व्हॉट्सअप पिन करून ठेवते सर, जेव्हा तुम्ही प्लॅन कराल तेव्हा नक्की सांगा
कसला?
लोनचा.
माझा प्लान तर चालूच आहे.
आणि रेफरन्समध्ये कोण असतील तरी नक्की सांगा सर.
रेफरन्सवाले दहा बारा भेटतील हो. विषय तो आता सध्या कसं आहे माहिती आहे का, सगळ्यालाच लोनची गरज आहे, फक्त लोन देणारा भेटत नाही आहे बस.
हां, मग सर लोन आता घेतलं, लोन तुमची पास झाली, तुम्हाला भेटलं तर तुम्ही पुढे रेफरन्स वगैरे सांगू शकता ना की बाबा करून दिले लोन म्हणून.
नाही नाही, माझे माझे पास होईल नाही तर नाही होईल, काहीतरी होईल. तुम्हाला रेफरन्स पण भेटतील भरपूर.
ठीक आहे, चालेल ना सर, मी तुम्हाला व्हॉट्सअप पिन करते.
पण
मला हवं तर रेफरन्स नंबर वगैरे पाठवून द्या.
व्हॉट्सअपवरती
हो, मी तुम्हाला पाठवते ऑफर सर.
व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवरती बोलून काय उपयोग आहे का?
फेस टू फेस बोलणं आणि व्हॉट्सअपवर बोलण्यात फरक आहे का नाही सांगा बरं.
कॉलवरती सर बोलू शकतो, मॅसेज वगैरे व्हॉट्सअपवरती करू शकते, कारण डॉक्युमेंट्स वगैरे सगळे व्हॉट्सअपवरतीच होतं ना सर.
डा डॉक्युमेंट डॉक्युमेंट नाही पाठवणार मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती. What डॉक आप तुम्ही लिस्ट मला व्हॉट व्हॉट्सअपला पाठवणार, बरोबर? काय काय डॉक्युमेंट लाग तुम्ही लिस्ट पाठवणार मला व्हॉट्सअपला, काय काय डॉक्युमेंट लागतात काय नाही, बरोबर ना?
काय? हां. हो.
आपण तिथं बोलणं नाही होणार ना आपलं, असं मला म्हणायचं.
का नाही बोलू शकतो ना.
कंपनीच्या नंबरवरती बोलणं आणि पर्सनल नंबरवरून बोलणं याच्यात फरक आहे का नाही तुम्ही सांगा.
हा आमचा पर्सनल पण नंबर आहे आणि ऑफिसचा पण नंबर आहे सर.
काय कशाला मॅडम शिकवताय? अहो मी पंधरा वर्ष झालं कॉर्पोरेटमध्ये.
हा पण पर्सनल नंबरची काही गरजच नाही आहे ना सर.
मग ते तर प्रॉब्लेम आहे ना मग. हो, तोच तर तीच तर समस्या आहे आजच्या म्हणजे सध्याच्या काळातली. पर्सनल नंबर द्यायला कोणी तयार नाही, बरोबर का नाही?
काय म्हणताय?
आज सध्याची समस्याच ही आहे म्हणलं, कोणी पर्सनल नंबर द्यायला तयारच नाही.
हो हो आले आले, थांबा.
कोण बोलत आहे?
ठीक आहे, चालेल सर, मी तुम्हाला व्हॉट्सअप पिन करून ठेवते. ॲक्च्युली मीटिंग घेत आहेत ना, तर बोलवलं आहे मला.
नाही, व्हॉट्सअप वगैरे करू नका, व्हॉट्सअप वगैरे करू नका, कॉल करा.
ओके. बरं बरं ठीक आहे, चालेल.
हं.
Okay, thank you.